PCMC पुण्यातील सर्वात सुंदर गणपती मूर्तींचा स्टॉल मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघ.
आराध्य दैवत श्रीमंत दगडू. बरोबर, चला मी दाखवतो तुम्हाला व्हरायटी आहेत.
ओके ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
त्यामध्ये सर्व युनिक मूर्त्या भेटणार. हे बघा, ही जे आपण स्पेशल मूर्ती आहेत ते हो, आपण मेटलचा हार लावलेला आहे.
जर ओके 2 फुटामध्ये पेपरचे
इथं POP आहे,
मोती वर्क केलेलं आहे. हे सोसायटी म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण जे सिलेक्शन सुंदर बनवण्यात आली आहे.
फ्रेंडली सर्व,
आणि दुसऱ्या स्टॉलवर म्हणजे आणखी असणार आहे.
अजून जबरदस्त एकदम
परफेक्ट आणलेली आहे की तिथं किती सुंदर आहे, म्हणजे ज्यांना मूर्ती आहेत तसं आता डायरेक्टली आता त्याला थोडं कस्टमाइज केलं फॉर. ही वाली बघा, ही जी मूर्ती ही टिटवाळा आहे, राईट.
ताट मॅच करावं ते सर्व
मला एक मूर्ती आवडली, ही मूर्ती किंवा जे DRAPERY करण्यात आली आहे.
2 फूटमध्ये आहेत.
PCMC पुण्यातील सर्वात सुंदर गणपती मूर्तींचा स्टॉल. आणि मित्रांनो, दरवर्षी आपण इकडे येतो, व्हिडिओ बनवतो. खूप साऱ्या लोकांनी यावेळेस रिक्वेस्ट केली होती की श्री शिव मंगलमूर्तीचा व्हिडिओ पाहिजे. आणि आपल्यासोबत आहेत गिरीश महाजन. तर गिरीश दादा, यावेळेसही मी बघतोय जसं मी एंटर केले आहे समोर, तर इकडे खूप साऱ्या सुंदर मूर्त्या बघायला भेटतात. जसं श्री शिव मंगलमूर्तीमध्ये आपण येतो नेहमी बघायला भेटतात.
बरोबर.
त्यावेळेस किती मूर्ती असणार आणि काय स्पेशल असणार आहे?
आपण यावर्षी 800 मूर्त्या घेऊन आलेलो आहोत.
ओके
आपला हे आधी फर्स्ट स्टॉल आहे.
राईट.
आपण यावर्षी 2 स्टॉल केलेले आहेत.
ओके, म्हणजे अजून एक स्टॉलचा व्हिडिओ बघायला भेटेल.
हो, अजून एक स्टॉलचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि त्यामध्ये सर्व युनिक मूर्त्या भेटणार आहे तुम्हाला बघायला.
ओके, क्या बात आहे.
हो,
तर आता जसं आपला हा डिस्प्ले आपण इकडनं बघूया, पण आपल्याकडे POP eco friendly काय काय असणार आहे?
याच्यामध्ये आपण POP पण आहे.
ओके
आपल्या 1 नंबर स्टॉलमध्ये आपण काही ठराविक मूर्ती आहेत जे आपण स्पेशल मूर्ती आहेत ते POP मध्ये भेटणार आहेत आणि नंतर सर्व ऑलमोस्ट शाडूमध्ये भेटणार आहेत.
okay राईट, क्या बात आहे.
हो
राईट. तो म्हणजे सगळ्या आपल्या स्टॉलवर म्हणजे ECOFRIENDLY पण POP पण.
हो हो,
आणि जसं आत्ता ट्रेंड सुरू आहे पेपर लगद्याच्या मूर्त्या, त्या बघायला भेटणार आहेत.
बरोबर. आपण पेपर लगद्याच्या मूर्त्या पण आणलेल्या आहेत, ते की 2.5 आणि 2 फूटमध्ये आहे अवेलेबल.
ओके ओके, 2 फुटामध्ये पेपरचे पण.
हो,
मित्रांनो, हे खूप स्पेशल होणार आहे. पण त्याआधी सुरुवात करायची आली तर बघू शकता इकडे खूप सुंदर मूर्ती आहेत आणि स्पेशल म्हणजे आपला पुण्याचा आराध्य दैवत.
आराध्य दैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाई की आपण पूर्ण गोल्डमध्ये केलेलं आहे.
क्या बात आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे.
हो, आपण त्याला सर्व ओरिजिनल मेटल वगैरे सर्व लावलेलं आहे.
राईट, तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तसंच कृष्णरूपी आपण खूप साऱ्या मूर्त्या बघायला भेटणार आहेत.
कृष्ण रूपेमध्ये आपल्याकडे 1, 2, 3 व्हरायटी आहेत.
ओके, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण नेहमी जाऊन चेक करतो, डोळ्याची कलरिंग बघू शकतो तुम्ही इकडे, खूप सुंदर आहे. तसंच विविध प्रकारचे फेटे आहेत. म्हणजे आता मी बघतो इकडे आपला हा मेटल वर्क, हा आपला पैठणीचा फेटा जो आपण बोलतो तो, प्लस ती मूर्ती तुम्ही बघू शकता, हे बांधणी ओके
मेटल वर्क, पैठणीचा फेटा, ही बांधणी, हे बांधणी आणि हे आपली नेटमध्ये
नेटमध्ये, जे की यावेळेस खूप ट्रेंडमध्ये, राईट.
ट्रेंडमध्ये.
आणि हा एक फेटा वेगळा आहे, राईट.
हा एक फेटा आहे, ते आपण पर्पलमध्ये 1 टोनमध्ये केलेला आहे आणि त्याचा हार पण आपण वेगळा लावलेला आहे.
ओके, ओके, हार पण आहे. म्हणजे एकूण एक डिटेलिंग, म्हणजे त्यामुळे लोक बोलतात की श्री शिव मंगलमूर्तीचा व्हिडिओ बघायचा आम्हाला, कारण की एवढं डिटेलिंगमध्ये इथं करतात.
एक यस सर, यस यस.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गणपती गेस करा, पण चला मीच सांगतो तुम्हाला, हा आहे आपला एकदंत, कारण की खूप प्रसिद्ध गणपती आहे आणि खूप लोकांना
एकदंत एक खूप प्रसिद्ध गणपती आणि एकदंताला आपण मेटलचा हार लावलेला आहे.
ओके हार लावलाय. प्लस DRAPERY मध्ये मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघतो आणि एवढा सुंदर दिसतोय तो मूर्ती.
बघू शकता सुंदर DRAPERY प्लस याला फेट्यामध्ये मेटल वर्क करण्यात आलं आहे.
मेटल वर्क केलं.
आणि हा कॉम्बो बांधणीमध्ये कॉम्बो जो होतो आपला, राईट.
हा बांधणीमध्ये. हा
तर ही मूर्ती बघू शकता. तर मग सुरुवात आपण अशी करू आता, जसं की आपलं पुण्याचं आराध्यदैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाई, त्यामध्ये किती मूर्ती असणार आहेत आपल्याकडे आणि किती व्हरायटीज असणार आहेत?
बरोबर. आपल्याकडे त्याच्यामध्ये फूट वाईज व्हरायटी आहेत.
ओके
2 फूट, 1.5 फूट, 1.25 फूट. चला मी दाखवतो तुम्हाला.
ओके राईट. तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता आपण पूर्ण स्टॉल दाखवणार आहे, एकूण एक मूर्ती दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी जर
हे बघा, ही मूर्ती आहे ती 2 फुटामध्ये आहेत.
ओके, आणि ह्याला ज्वेलरी पण वेगळी वेगळी करण्यात आली आहे, जसं त्याला व्हाईट DRAPERY आहे,
ही 1.75 फूटमध्ये आहेत. हो, याला आपण व्हाईट आहे, याला आपण एकदम हार वगैरे सर्व प्रॉपर लावलेले आहेत.
हे हार वगैरे सगळे लावलेले आहेत. ओके, ही वाली
ही वाली आहे 1.75.
1.75 फुटामध्ये.
याला पण आपण हार प्रॉपर, दागिने प्रॉपर
अच्छा, म्हणजे हे असं आहे की म्हणजे आपलं जे एक्झॅक्टली जी बाप्पाची मूर्ती आहे त्याची सेम मूर्ती आपण घरात आणणार.
ते सेम आपण कॉपी केलेली आहे.
क्या बात आहे.
हो,
आणि एकदम सुंदर बनवलेली आहे, बघू शकता. याचे पण डोळ्याची कलरिंग वगैरे जर बघितली तुम्ही खूप सुंदर आहे. तसंच हा वेगळा आपला बांधणी
हा आपला पैठणीमध्ये केलेला आहे.
पैठणीमध्ये केलेला आहे आणि त्यामध्येही सायझेस आहेत.
हो
आता जसं तुम्हाला सोंडेवर जर तुम्हाला ड्रेप हे डायमंड वर्क हवे, मेटल वर्क हवे तेही आहे, इकडे जर नॉर्मल हवे तोही आहे.
हो हो, हा आपल्या 1.5 फीटमध्ये.
ओके, हे वाले किती आहेत? 18 इंच.
हे 18 इंचामध्ये आहे.
ओके
हा पण 1.5 1.5 फूटमध्ये आहेत.
ओके ओके.
हा 1.25 फूटमध्ये, हा एकदम 1 फूटमध्ये आणि पुरी पगडी.
अच्छा, आणि पुणेरी पगडी दिली आहे त्याला. Right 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 right.
आणि हा
आपला south Indian types.
South Indian type.
आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे. ही इको फ्रेंडली का POP आहे?
हो, इको फ्रेंडली, सर्व इको फ्रेंडली.
या सर्व इको फ्रेंडली आहेत.
हो, सर्व दगडूशेठ.
तर मित्रांनो या संपूर्ण मूर्त्या ज्या आहेत त्या इको फ्रेंडलीमध्ये आहेत. प्लस इकडे बघू शकता, आणि ही एक मूर्ती ह्याची DRAPERY तर खूप सुंदर आहे.
हो,
तसंच या साईडलाही आता हे वाले कुठले असणार आहेत?
हे इथं POP आहे.
ओके, हे POP आहेत
आपका एवढ आपला इतका सेक्शन हा POPचा आहे फक्त.
आणि वरचे वाले जे आहेत ते.
हे POP आहेत. हे
तर मित्रांनो एकूण एक मूर्ती दाखवतोय. जर समजा आता इथे स्क्रीनशॉट घेतला एखाद्या मूर्तीचा आपण जे व्हिडिओमध्ये दाखवतोय, कारण सगळं मूर्ती डिटेलमध्ये दाखवायचं झालं तर हा व्हिडिओ जवळपास 3-4 तासाचा बनेल, कारण एवढं सुंदर आहे.
खूप मोठा होईल
कारण प्रत्येक मूर्तीला तुम्ही जर बघायला गेले तर DRAPERY प्लस त्यांचं जे मुकुट, आता याच्यावर मोती वर्क केलेलं आहे, हे पण आपण फर्स्ट टाइम बघतोय.
मुकुट. हो
तर हे सगळं दाखवायला गेलं तर खूप वेळ लागेल, पण असं जर आपण जे एक वॉक अराउंड म्हणतो त्यामध्ये जर कोणी फोटो काढून तुम्हाला पाठवला तर त्याचं बुकिंग होऊन जाईल.
हो, बुकिंग होईल.
क्या बात आहे. तर बघू शकता मित्रांनो ही एक मूर्ती, ही की जवळपास किती फुटामध्ये ही?
ही 2.5, 2.5 फूट.
2.5. खूप सुंदर बनवली ती. हे सोसायटी मंडळ वगैरे असेल त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट आहे.
हो, हे पेशवामध्ये.
प्लस ही वाली मूर्ती मित्रांनो स्पेशली म्हणजे दत्तरूपातील श्री गणेश, आणि खूप छोटीशी मूर्ती आहे. म्हणजे ही किती 1 फुटामध्ये का 9 इंच?
हे 10 इंचामध्ये.
10 इंचामध्ये. म्हणजे छोट्या मूर्ती हव्या असेल तशाही आहे.
हो
आणि जसं आपण बघू शकता ही वाली मूर्त्या खूप सुंदर आहेत आणि अवेलेबल आहेत इकडे. आणि प्लस तसंच बघायचं झालं तर ही मागची मूर्ती बघा, हे सगळं POP आहेत ना, Metal वर्कमध्ये आहे.
हो, सर्व POP.
ही बघा एक म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण जे सिलेक्शन केलं म्हणजे फ्लोरोसन कलरवर जास्त फोकस वाटतं मला यावेळेस, plus Paithani.
Yes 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 yes, बस
पण हा ट्रेंड येणार आहे पुढच्या वर्षी, ह्या वर्षी इकडे आहे पण पुढच्या वर्षी येणार आहे.
नक्की येणार आहे यावर्षी, नक्की येणार पुढच्या वर्षी.
क्या बात आहे. तर बघू शकता इकडे जसं आपण ही जी मूर्ती बघताय खूप सुंदर बनवण्यात आली आहे आणि तेवढी सुंदर त्याला DRAPERY, म्हणजे साधी सिंपल पण लोकांना खूप आवडणारी ही मूर्ती.
डिटेलिंग खूप, डिटेलिंग खूप आहे.
अवेलेबल आहे, फोटो घेऊन पाठवलं तर.
हो, अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे की ते आपण पैठणीमध्ये केलेलं
ओके ओके, तर मित्रांनो बघू शकता ती मूर्ती बघू शकता तुम्ही. प्लस त्याच्या बाजूला एक छोटीशी बाल गणेश आहे, पण ही बाल गणेश आपली 18 इंच आहे का 2 फुटामध्ये आहे?
आहे. हे 2 फूटमध्ये
2 फुटामध्ये आहे. तसंच सर्वात प्रसिद्ध म्हणजे ज्या गणपतीला मुंबईतून नाव देण्यात आलं बेबी डॉल, तर ती मूर्ती पण त्याला इथे कस्टमाइज करण्यात आलं, म्हणजे यांचा फेटा वगैरे वेगळा आहे, प्लस छोटा बाल गणेश आहे.
बेबी डॉल,
आता हा वाला जो सेक्शन आहे आपला खाली जो बघतोय आपण, POP eco friendly आहे.
1 फूट सेक्शन आहे. नाही, इको फ्रेंडली सर्व.
बघू शकता मित्रांनो, बाल गणेश जर बघत असाल तर खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे. प्लस असे आपले एक जे पारंपरिक जे आपण गणपती बाप्पा बोलतो,
आपण इको फ्रेंडलीमध्ये पण पैठणीमध्ये मारलेले आहेत.
ओके
हो, पैठणी फेटा आहेत, पैठणी धोतर आहेत.
राईट, तर ह्याही खूप सुंदर आहेत. प्लस आता इकडे आता हे वाले 1 फुटामध्ये 1.5, ओके इको फ्रेंडली.
हां, हे 1.5 फूट आहे, इको फ्रेंडली. हो,
तर मित्रांनो बघू शकता, आणि इको फ्रेंडलीची फिनिशिंग तेवढी सुंदर आहे, तेवढी सुंदर कलरिंग वगैरे करण्यात आली. आणि मेन म्हणजे फेटा, राईट, फेटा बघायचा प्रत्येक मूर्तीचा, उलटा ह्याचा पण बघा, ह्याला मोरपंख लावण्यात आलेले आहेत.
फेटा
ह्याला आपण बघू शकता फ्लोरेसन कलर, लव्हेंडर कलरमध्ये, आणि कॉम्बिनेशन मस्त आहे. म्हणजे जे ॲक्च्युली सिलेक्शन पण जे केलंय ना तुम्ही, खूप बेस्ट केलंय, म्हणजे ॲक्च्युली सूट होत आहे त्याला, राईट.
वन टोन. हो, सूट होत आहे, बरोबर.
कारण आता बघा हे लाईट लव्हेंडर शेड आहे, त्याला डार्क, राईट.
बॉडी टोनला ते एकदम सूट होत आहे.
आता हा येल्लो कलर झाला, हा बघा तुम्ही एकदम सुंदर आहे. प्लस पेशवाई पॅटर्न, बऱ्याचशा मूर्त्या बुक पण आहेत, कारण इकडे बघतोय मी इथं पण बुक आहेत, पण ह्याच्यातला आता दुसरा हवे असेल तर भेटेल का?
हो, बऱ्याचशा बुक झाल्या. याच्यामध्ये भेटेल, आपण करूया अजून.
ओके, आणि दुसऱ्या स्टॉलवर म्हणजे आणखी असणार आहेत
अजून दुसऱ्या स्टॉलवर अजून नवीन युनिक.
किती फुटामध्ये?
हे पण 1.5 फूटमध्ये आहेत.
ओके
आपण इथं एक पेशवा पगडी आहे.
ओके, आणि हे इको फ्रेंडली का POP येते?
हा, इथं बाल गणेश इको फ्रेंडली.
अरे बेस्ट, पण इको फ्रेंडलीची पण फिनिशिंग वगैरे एवढी परफेक्ट आणलेली आहे की मजा येते.
हा, हो, जबरदस्त एकदम.
म्हणजे ज्यांना डाऊट होता की हे विसर्जन कसे होणार,
त्यांना एकाला डाऊट असतो की शाडू मातीमध्ये फिनिशिंग होत नाही, पण आपण फिनिशिंग एकदम प्रॉपर आणलेली.
राईट राईट राईट. आता ही मूर्ती तर किती सुंदर आहे, म्हणजे ज्यांना एक थोडंसं राईट, खाली जास्वंद आहे, प्लस हा फेटा बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहे ही वाली एक.
याला आपण मोरपंखचा मुकुट लावलेला आहे, जास्वंद आहे.
प्लस इकडे बघू शकता मुंबई स्टाईलमध्ये पण मूर्ती आहे छोटीशी. आणि मेन म्हणजे एक दंत जर थोडीशी भेटत नाही, अवेलेबल होत नसेल तर ही वाली बघा, ही एक खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे त्याच्या पाटाचं कलरिंग.
हो,
तर आता हा एक सेक्शन झाला, असे किती सेक्शन जाते ह्या स्टॉलला?
आपले सेक्शन आहे 11 सेक्शन आहे.
11 सेक्शन आहे.
हो,
प्लस बघू शकता इकडे एकूण एक मूर्ती आहेत. तसं आता डायरेक्टली आता पेपर लगद्याची बोलायची आली तर ती आहे, पण त्याआधी तर मित्रांनो बघू शकता इकडे डमरूवरचा गणेश आहे, इकडे बघू शकता ही मूर्ती, प्लस ह्या मूर्त्या बघा, संपूर्ण मूर्त्यांची फिनिशिंग एकदम अप्रतिम. ह्याची पण फिनिशिंग बघू शकता तुम्ही. प्लस वरच्या मूर्त्या हा, ही जी मूर्ती ही टिटवाळा आहे, राईट?
कुठली? हो, टिटवाळा.
पण DRAPERY खूप मस्त केली तिला.
त्याला ब्राह्मण टाईप केलेला आहे आपण.
राईट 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 इकडे एक आहे, प्लस फेट्यावर मोरपंख आहेत, हा मेटल वर्क, राईट.
त्याला पूर्ण गोल्डन.
आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणखी एक, जे काही आपण तिथं मिस केलं, बट इथं आहेत, एक ही व्हाईट कलरमध्ये.
बरोबर, व्हाईट कलरमध्ये.
क्या बात आहे, लालबागचा राजा.
लालबागचा राजा, इको फ्रेंडली.
आता ह्याचा प्रभाव जर इको फ्रेंडली आहे, ह्याचा प्रभाव जर हवे असेल ते भेटेल का विदाउट ह्याचं?
हो हो, भेटेल, प्रभाव पण भेटेल, ओपन पण भेटेल.
ओके. आणि ह्याला पण इको फ्रेंडलीला पण आपण DRAPERY केलेली, म्हणजे जसं आपण ऑलरेडी बघत आलोय.
DRAPERY केलेली yes.
पण ही जी मूर्ती आहे ही खूप सुंदर आहे, कारण की एक्झॅक्टली जे बाप्पा आहेत लालबागचा राजा, तशी exactly same same to same.
Exact same to same.
आणि जसं तुम्ही बोललो होतं आता की आपल्याकडे स्पेशल असणार आहे की पेपर लगदा, तर
पेपर लगदा आपण किती 2 फूटमध्ये आणि 2.5 मध्ये आणलेले.
ते कुठे आहेत म्हणजे एक्झॅक्टली?
ते इथंच आहे, हे बघा.
अच्छा, हे वालेच आहेत.
हो, येस.
क्या बात आहे मित्रांनो, यांची फिनिशिंग तर अप्रतिम आहे. बट त्याआधी मला एक मूर्ती आवडली, ही मूर्ती बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यातही फिनिशिंग सर्वात महत्त्वाचं म्हणले, ही बघा खूप सुंदर अशी फिनिशिंग, DRAPERY आणि सर्वात महत्त्वाचं जसं मी मगासपासून बोलतोय कलर कॉम्बिनेशन आणि सर्वात मल्टी कलर,
हे मल्टी कलरमध्ये आपण कृष्णा केलेला आहे.
क्या बात आहे, कॉम्बिनेशन सिलेक्शन आणि मेन म्हणजे या मूर्तीचा आकर्षकपणा. तर ही मूर्ती एकच आहे का आणखी बनवून भेटेल अशा ह्याच्यातले?
आता जे स्टॉकमध्ये होते ते ऑलमोस्ट बॉक्स झालेले आहेत, पण आपण प्रयत्न करणार.
ओके ओके, मिळवायचा प्रयत्न होईल.
हो,
क्या बात आहे. तर मित्रांनो बघू शकता ही लालबागचा राजा. आता हे जे आहे ते पेपरमध्ये आहेत का आपल्या ह्याच्यामध्ये आहेत म्हणजे?
आता हे पेपरमध्ये आहेत.
ओके मित्रांनो बघू शकता एक इको फ्रेंडली, हाही इको फ्रेंडली आहे, बट डिफरन्स हा आहे की हा पेपर लगद्यापासून बनवून आला आहे.
पेपर लगदा आणि हे शाडू माती,
ओके, पण त्यालाही हे म्हणजे DRAPERY होते म्हणजे, क्या बात आहे.
त्याला पण आपण DRAPERY केलेली आहे.
बघू शकता याचं जसं धोती झाली, प्लस याचं मेटल वर्क करणं झालं आहे, फिनिशिंग ही अप्रतिम आहे. आणि मेन म्हणजे ही विसर्जन करायला खूप इझी आहे दोन्ही मूर्त्या, म्हणजे इनफॅक्ट
हो, खूप इझी आहे आणि आपण हँडलिंगला पण खूप हलकं आहे.
हलकी असेल ना बरीच. तर बघू शकता इकडे पण खूप सुंदर मूर्ती आहेत पैठणी सोबत, प्लस इकडे बघू शकता ब्राह्मणी स्टाईल, ही पेपर लगद्यातली आहे, पण ही किती फुटामध्ये?
पैठणीमध्ये. हां, 2.5 फीट, 2.5 फूट,
क्या बात आहे मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहे ही एक बघा तुम्ही, with silver metal work, जे मी फर्स्ट टाइम बघतोय, कारण बऱ्याच ठिकाणी गोल्डन राईट
silver metal. बरोबर, गोल्डनच आहे. आपल्याला रिक्वायरमेंट होती, आपण ती सिल्वरमध्ये.
सिल्वरमध्ये गेली. तसंच ही एक बघू शकता, ह्यात ह्याची पण फिनिशिंग बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळ्याची. आणि मेन म्हणजे ही मूर्ती जी आहे ही पेपर लगद्यापासून बनवून आली आहे.
पेपर लगदा आहे.
ही खालचीवाले
आता ही पेपर लगदा आहे, ही लगदा आहे, ही माती आहे.
ओके, ही मातीची आहे, पण ह्याचं पण तुम्ही जर मुकुट बघितला खूप युनिक आहे. आणि मेन म्हणजे तेवढं सुंदर ह्याचे फिनिशिंग आहे. या संपूर्ण मूर्त्या तुम्ही बघू शकता, एकूण एक मूर्ती जर बघितली खूप युनिक आणि सुंदर मूर्ती आहे तिथे. तर ह्याचं ह्या पण पेपरच्या आहेत.
ही दाखव. हो, हे आपण पेपरचे आहेत.
ओके, ह्या किती म्हणजे 2.5-3 फूट किती मध्ये?
हे 2.5 फूटमध्ये
ओके, क्या बात आहे मित्रांनो, खूप अप्रतिम मूर्ती आहेत. मी तर बोलतो की इकडून जात असाल तर एकदा ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, कारण इकडे अशा सुंदर DRAPERY तुम्हाला बघायला भेटतील की म्हणजे तुम्ही जे इंस्टाग्रामवर बऱ्याचशा पोस्टमध्ये बघता ते एका स्टॉलवर बघायला भेटतील.
एका स्टॉलवर बघायला भेटेल.
क्या बात आहे, म्हणजे खूप सुंदर आहेत. आणि या सगळ्या कुठल्या आहेत? POP.
हे नाही, हे सर्व इको फ्रेंडली.
ओके, म्हणजे आम्ही दुसरा स्टॉल जो असणार तो POP साठी असणार का इको फ्रेंडलीसाठी असणार?
तो Special eco friendly.
Okay, special eco friendly.
हो, आपल्याकडे POPचा हा स्टॉक खूप लिमिटेडमध्ये आहे की ते आपण सिलेक्टेड पॅटर्न आणले होते, ते ऑलमोस्ट बुक झालेले आहेत.
Okay, बाकी सगळं म्हणजे 80% असेल, 70% इको फ्रेंडली.
आता आपल्याकडे 80% इको फ्रेंडली आणि 20% POP होते.
ओके, तर आणखी काय स्पेशल मूर्ती असणार आहेत आपल्याकडे?
आपण एक स्पेशल मूर्ती लालबागचा राजा आणलेला आहे की तर आपण आता मी तुम्हाला दाखवतो.
ओके ओके,
हे बघा,
क्या बात आहे. अच्छा, अरे बेस्ट. आणि ही इको फ्रेंडली आहे, POP आहे.
नाही, हे POP आहे,
तर मित्रांनो खूप सुंदर आहे, म्हणजे तुमच्या मंडळासाठी किंवा घरी मोठा गणपती बसवत असणार तर ही खूप सुंदर मूर्ती आहे. तेवढी सुंदर ह्याचे फिनिशिंग, त्याला म्हणजे ज्वेलरी पण दिलेली आहे, शेला आहे, धोती बघा, आणि मेन म्हणजे याचे फिनिशिंग, डोळ्याचे कलरिंग वगैरे. आणि ह्यालाही जर मेटल वर्क केलं म्हणजे ओके ओके, प्रभाव जसे म्हणजे की मागे जे सिंहासन बोलतो ते भेटणार आहे त्याला.
मेटल वर्क करून मिळेल आणि प्रभावळ पण त्याला आपण. बरोबर बरोबर,
आणि ही 2.5 फुटामध्ये, राईट?
2.5 फुटामध्ये.
तर 2.5 फुटामध्ये पण आपल्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत, राईट?
हो, हा वाला सेक्शन पूर्ण इको फ्रेंडली आहे, पूर्ण इको फ्रेंडली.
आणि हा वाला सेक्शन कुठला असणार म्हणजे इको फ्रेंडली, पूर्ण इको फ्रेंडली आहे, राईट? आणि तेवढंच सुंदर इथे सिलेक्शन पण आहे.
हो
म्हणजे जसं काही लोकांना म्हणजे असं शायनिंगवाले हवे असतात, म्हणजे धोती वगैरे, तसेही आहेत, फ्लोरोसंट आहेत, बांधेरी म्हणजे चमकीवाले आहेत.
हो, यस.
आणि म्हणजे एकूण एक मूर्त्या खूप सुंदर आहेत. म्हणजे पेशवा पगडी, आता मुंबई स्टाईलमध्ये छोट्या मूर्त्या आहेत.
पेशवा पगडी, राजा, हे बघा तो त्याला
म्हणजे एक सिम्पल ह्याच्यात बोलायचं झालं तर तुम्ही ॲक्च्युअलमध्ये ओळखलंय कस्टमरला काय हवंय, आणि ज्या मोठ्या मूर्त्या जे सेल करतात ते त्यांना छोट्यामध्ये अवेलेबल करून दिलंय.
काय हवंय. ओके, बरोबर बरोबर.
हे खूप चांगली म्हणजे ॲक्च्युली
ऑलमोस्ट पूर्ण जितकी पण व्हरायटी आहे ते तुम्हाला एकाच स्टॉलला भेटणार आहे आणि ती जर तुम्ही कुठली पण दाखवली तरी आपण ते करू शकतो.
राईट, म्हणजे तेच ना बाबा, बरोबर बनवू शकता.
बरोबर
क्या बात आहे. हे एक आर्टिस्टची कला असते, म्हणजे तुम्ही दाखवा ते आम्ही तुम्हाला बनवून देऊ.
बरोबर बरोबर
आणि आता लास्ट सेक्शन जो राहिला आहे तो म्हणजे इकडे बघा मोरावरचा सुंदर गणपती. तसंच इकडे आपण बघू शकता एकूण एक गणपती जे आहेत खूप सुंदररित्या यांची DRAPERY करण्यात आली आहे. म्हणजे मी शोधत होतो मागच्या वेळेस, म्हणजे आपण जसं बरेचसे वर्ष व्हिडिओ बनवतोय दरवेळेस काही मूर्ती अशा ठेवल्या असतात, पण यावेळेस म्हणजे तुम्ही विचारच करू नका, तुम्ही येऊन डायरेक्ट रेडी घेऊन जावा.
बरोबर. ऑलमोस्ट बरोबर बरोबर.
आणि बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे तिकडेही. ही मूर्ती बघा अप्रतिम आहे, तिची बैठक म्हणा किंवा ज्याच्या DRAPERY करण्यात आली आहे. मित्रांनो ह्या साईडला बघू शकता. आता हा वाला जो सेक्शन हा POP असणार की इको फ्रेंडली असणार?
Eco friendly, total eco friendly.
Total eco friendly.
हो, टोटल इको फ्रेंडली.
तर मित्रांनो आता तुम्हाला इकडे मूर्ती दाखवतो. जसं आपण बघू शकता ही साऊथ इंडियन स्टाईल पगडी आहे, पण त्याला थोडं कस्टमाइज केलं, फर वगैरे लावून, ब्रोच पण लावलाय.
बरोबर. हो,
प्लस हे ज्वेलरी पण देते का यावेळेस, म्हणजे याच्यावर मोठे, कारण ही दरवेळेस यायची नाही, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी नाही भेटत ज्वेलरी.
हो, ज्वेलरी पण दिलेली. बऱ्याचशा ठिकाणी नाही करून देत, पण आपण करून देतो.
ओके, क्या बात आहे. तर बघू शकता इकडे आणखी एक मूर्ती आहे एकदम सुंदर. आता ह्याला DRAPERY नाही, पण ह्याला DRAPERY करून असेल.
आता हे आपल्याकडे मॉडेल आहेत.
ओके
तर आपल्याला कोणी सांगितलं कस्टमाइज करून द्यायचे आहेत, तर मी त्यांना हे मॉडेल दाखवून त्यांना मी त्याला
ओके, पण आता त्यासाठी आता समजा गणपती बाप्पाचं आगमन आपलं समजा या महिन्यात 27 तारखेला आहे, पण कधीपर्यंत यायला लागेल तर भेटेल तसं कस्टमाइज?
27 तारखेला आहे, तर इवन म्हणजे 10 ते 11 तारखेपर्यंत मी ते तितकं एस्केप करेल, कारण लोड पण.
ओके, त्यानंतर परत लोड पडतो, म्हणजे ऑलरेडी ऑर्डर असतात ते हे होतात, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
तर इकडे पण बघू शकता भटशाही पॅटर्न म्हणा किंवा मग हे फ्लोरोसंट कलर्स, ही मुंबई स्टाईल मूर्ती आहे जी की baby doll व्हाईटमध्ये आहे.
baby doll white
प्लस ही एक मूर्ती बघा, कृष्ण, म्हणजे थोडीशी आहे पण त्याला सुंदर मटक्यासोबत आणि जी DRAPERY करण्यात आली आहे, कलर सिलेक्शन वगैरे, पण ते पण युनिक आहे.
कृष्णा मटका दिलेला,
प्लस आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या रूपात छोटीशी मूर्ती, म्हणजे ज्याला लास्ट टाइम बऱ्याच लोक बोलले होते की 2.5-3 फुटाची मोठी होते, तर ही आपली 12 इंच की, अच्छा, तर ही 18 इंचामध्ये आहे, प्लस ECOFRIENDLY येतात.
बरोबर. 1.5 फुटामध्ये आणलेली आपण, ECOFRIENDLY. हो,
आणि ही एक मूर्ती बघू शकता, प्लस ही मुंबई स्टाईल, क्या बात आहे.
मुंबई स्टाईल
आणि इकडे पण बघू शकता तुम्ही, जसं इथून सुरुवात करूया आपण, ही मूर्ती बघा, ही वाली बघा, एकदम अप्रतिम मूर्ती आहे तिकडे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो सेक्शन आम्ही दाखवणार आहे तो आहे सगळ्यात युनिक म्हणजे पेपर सेक्शन. पण जसं मी प्रॉमिस केलं होतं तुम्हाला एकूण एक मूर्ती दाखवायचा प्रयत्न करेल, तर तुम्ही बघू शकता मल्टी कलरमध्ये ना, तेच कारण मी इथं
कलरमध्ये केलेला आहे आपण. युनिक आहे, एकदम नवीन युनिक आहे.
राईट, कारण हा असा फेटा मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघतो.
बरोबर.
एवढे व्हिडिओज मित्रांनो तुम्ही बघितले आपले पण. आणि इथं जर बघितलं तुम्ही हा फेटा बघा, पिळ्यावाला फेटा आहे, जसं आपण थोडंसं बोलतो पंजाबी पगडी टाईप, पण त्याला फ्लोरोसंट कलर दिलेला आहे.
हो, पंजाबी पगडी टाईप
ही with South Indian with metal work brooch लावण्यात आलेला आहे.
मेटलवर,
हे आपली पैठणीचा, प्लस इकडे साऊथ इंडियन, प्लस हा फ्लोरोसंट विथ मेटल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या फेट्याला किती वेळ लागलेला बनवायला?
मेटल, बरोबर. याला खूप वेळ लागलेला, कारण हा पैठणीमध्ये त्याचे काट मॅच करावे, ते सर्व खूप टाइम गेलेला.
राईट, तर आपलं हे सर्व काम कधी सुरू होतं म्हणजे असं?
हे आमचं काम फेब्रुवारीमध्येच चालू होते.
आणि आपलं रिटेल आहे का होलसेल पण करता तुम्ही म्हणजे?
आपण होलसेल पण करतो, पण आपलं होलसेल कमीत कमी जूनपर्यंत आपण बंद करून टाकतो.
ओके ओके, जूनपर्यंत मॅक्स टू मॅक्स.
हो,
ओके, आता ह्या ज्या मूर्ती आहेत हे 1.5 फूटमध्ये असणार का 2 फूटमध्ये असणार?
2 फूटमध्ये शाडूमध्ये
2 फूटमध्ये शाडूमध्ये. पण आता हे उचलायला पण इझी असेल ना, म्हणजे कसं काय हे नाही.
ना, हे 2 फूट जरा हेवी असणार, तर त्याच्या कम्पेअर आपण लगदा आणलेलं आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे 2 लोक लागतील. ओके, 2 ते लगदावाला तर एकदमच इझी आहेत.
हो,
राईट, ते तर बेस्ट आहे. तर आपला आणखी एक स्टॉल तो कुठं असणार म्हणजे?
तो इथून एक दुकान सोडून, हो इथंच आहे, याच लाईनला आहे, एक दुकान सोडून श्री शिवमंगल.
ओके, म्हणजे इथेच आहे. तर मित्रांनो ओके, तर ते एक दुकान सोडून तिकडे श्री शिव मंगल मूर्ती आहे, तिथे आपल्याला आणखी बऱ्याचशा युनिक मूर्त्या बघायला भेटणार आहेत.
यस यस, बरोबर.
तसंच इकडे पण बघू शकता या ज्या मूर्त्या आहेत 1.25 फूटमध्ये.
ते 1.25 फूटमध्ये.
तर स्टॉलचा टायमिंग काय असेल आणि दरवर्षी कधी आपली सुरुवात होते म्हणजे स्टॉलची?
आपली सुरुवात 2 महिने अगोदर होते आणि टाईम आहे 10 to 11 all day open.
ओके, all days open, म्हणजे गणेश आगमनापर्यंत तुम्ही कधीही येऊ शकता मित्रांनो.
कधी येऊ शकता.
इथे खूप सुंदर मूर्ती आहेत. मी तो बोलतो कुठली मूर्ती आवडली असेल तुम्हाला, एकूण एक मूर्ती दाखवली आहे मी, तर स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर मेन्शन तिथे सेंड करा, डायरेक्टली बुकिंग होईल, फक्त डिलिव्हरी होणार नाही, राईट?
यस, बरोबर. डिलेवरी नाही होणार.
आणि होलसेलसाठी
होलसेलसाठी तुम्हाला फेब्रुवारी.
फेब्रुवारी.
ओके,
तर मित्रांनो हा होता व्हिडिओ फ्रॉम श्री शिव मंगलमूर्ती, जे की रावेत PCMC Pune येथे आहे. तर लवकर लवकर खाली नंबरवर संपर्क साधा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर PUNE गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. That's all for the day guys, thanks so much watching. Done.
Shri.